तर आज आपण एक वेगळा विषय घेणार आहोत. पुस्तकाच्या व्यतिरिक्त आज एक नवीन विषय आपण घेणार आहोत. तर मला एक सांगा, सुख म्हणजे काय? सुख कशाला म्हणायचं? सुरुवात आपण बंट्यापासून करू. बंट्या, सांग बरं, सुख म्हणजे काय?
सर, सुख म्हणजे सुखच. सुख म्हणजे सुखच सर.
अरे बाबा, सुख म्हणजे सुखच, पण कशाला म्हणतात? सुख कशाला म्हणतात?
सर, गडगंज संपत्ती म्हणजे गडगंज पैसा म्हणजे सुख, असं माझं म्हणणं आहे.
बर, गणेश, तू सांग बरं, सुख म्हणजे काय?
सर, सुखाची व्याख्या तशी खूप मोठी आहे, पण सुख म्हणजे सर 5-50 एकर वावर, त्याच्यानंतर 5-25 लाख 50 लाख बँकेत पडून, मोठ्याच्या मोठं घर, दारात चारचाकी गाडी, चांगली एक बायको म्हणजे सुख सर. हां.
बर, प्रीती, तू सांग बरं, सुख म्हणजे काय?
सर, सुख म्हणजे नोकरी, स्थिर स्थावर राहिलेलं, म्हणजे चांगले व्यवस्थित.
हां, राजू, तू सांग बरं, सुख म्हणजे नक्की काय?
सर, माझ्या मते म्हणजे सरकारी नोकरी म्हणजे सुख सर. हां, सरकारी नोकरी, गावाकडे 5-25 एकर शेती आणि सगळी आर्थिक सुबत्ता म्हणजे सुख सर.
बर, प्रीती, तू सांग बरं, सुख म्हणजे काय?
सर, सुख म्हणजे पैसा सर, कारण या काळात पैसा आहे तर सगळं आहे सर. हां.
बर, झिंगुड्या, तू सांग बरं, सुख म्हणजे काय नक्की? सुख म्हणजे नक्की काय?
हां, हे महत्त्वाचा प्रश्न आहे सर. सुख म्हणजे काहीच नाही सर. सासरा तहसीलदार, मेवना ग्रामसेवक, बायको तलाटी आणि आपले वाळूचे 9-10 टिप्पर म्हणजे सुख सर.
बरं बरं बरं, राहू दे राहू दे राहू दे. तू आले जोराची सुखाची व्याख्या सांगितली. हां, चिंट्या, तू सांग बरं.
सर, सुख म्हणजे पैसा सर, पैसा. कारण पैसा असला की सगळे आपल्याले ओळखतात सर. हां, पैसाच सर, पैसाच.
हां, बबल्या.
सर, पैसाच. सुख म्हणजे पैसा, कारण जेवढा माणसाकडे पैसा तेवढं माणसाला मान मराठे इज्जत सर. हां, या काळात दुसरं काहीच नाही. पैसा म्हणजे सुख सर, सुख म्हणजे पैसाच.
तात्या इंचू.
सर, सुख म्हणजे मनी, मनी म्हणजे पैसा.
पोरो, आजचा प्रश्न होता सुख म्हणजे काय?
आलं का लक्षात? किंवा सुखी कसं राहायचं, म्हणजे सुख कसं पाहिजे? तर बऱ्याच जणाचं असं उत्तर आलं की पैसा. तर सुख म्हणजे निव्वळ पैसा नाही. आता सुखाची व्याख्या मी तुम्हाला सांगतो. आयुष्य कसं आहे? खूप सुंदर आहे. फक्त काय आहे, माणसाला जगता आलं पाहिजे. आणि जगण्याला पैसा, पद, मान, मरातब ह्या कुठल्याच गोष्टी लागत नाहीत. लागते फक्त आपली मानसिकता. पण तुमचं कसं झालं माहिती आहे का? तुम्ही नेहमी वरच्याकडे पाहता म्हणून दुःखी होता. माणसानं कसं नेहमी आपल्या खालच्याकडे पाहिलं पाहिजे. आता आम्ही लहान होतो. आम्ही लहान असताना 1 रुपयाच्या 100 गोळ्या यायच्या. किती? 100. पण त्यावेळी 1 रुपया नसायचा आमच्या खिशात. आणि एका गोळीचे चिमणीच्या दातानं केलेले दोन तुकडे खूप काही शिकवून जायचं. समजलं का? आमच्या काळात पैसा नव्हता, पण समाधान होतं. आता समाधान हरवलं. पूर्वीच्या काळी काय होतं, आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा वडील सांगायचे, म्हणजे वडील शाळेत यायचे आणि गुरुजीला सांगायचे, गुरुजी याचे फक्त हाडकं ठेवा, म्हणजे याला बिंदास मारा, जेणेकरून हा अभ्यास करेल. तेव्हा काय होतं, धाक होता. आता धाक राहिला का? आता तुमच्या पोराला एक चापट मारली, तुम्ही बोंबलत घराकडे जाता, मायबापाला घेऊन येता. मायबापा पुन्हा वरून बोंबलाय तयार, गुरुजी आमच्या पोराला काऊन मारलं, गुरुजी आमच्या पोराला काऊन मारलं. आणि त्यावेळी इतकी मजा होती, हाफ पॅन्ट होती आणि हाफ पॅन्टीला पाठीमागून दोन ठिगळ असायचे. पण जी हाफ पॅन्टीत मजा होती का नाही त्यावेळेस, ती आताच्या तुमच्या फुल पॅन्टीत नाही. तो आनंद हाफ पॅन्टीत होता तो आताच्या फुल पॅन्टीत नाही. आणि प्रत्येक लहान सहान गोष्टीत त्यावेळी आनंद मिळायचा, आता तो उरला नाही. त्यावेळी आम्ही ताराचा गाडा करायचो, दोन चाकं करायचो, त्याला अशी लांबलचक दांडी करायचो, गोल त्याला हँडल करायचो. त्याच्यानंतर टायर, डप्पाकुटी, गिल्ली दांडू, नदी का पार, कबड्डी, खो खो, लपंडाव, इतके खेळ होते का नाही. पण आता हे खेळ सगळे हरवले. आता फक्त मोबाईल उरला. लेकरू लढलं, दे मोबाईल, ऑनलाईन अभ्यास, दे मोबाईल. आणि आता तेव्हाचं बालपण होतं का नाही, ते आता बालपण हरवलं. आता काय झालं माहिती आहे का? पाठीवर दप्तराचं ओझं आणि मोबाईल, हे चित्र आता सध्या पाहायला मिळते. आणि प्रत्येकजण ऑनलाईन असतो, पण नातं ऑफलाईन होत चाललं. जुन्या गोष्टी ज्या होत्या त्या जुन्या गोष्टीचा विसर पडत चालला, जुना काळ बदलला. आमचे वडील जेव्हा शेती करायचे का नाही, तेव्हा सगळे कामं बैलावर व्हायचं. आता सगळे कामं ट्रॅक्टर होतात. त्यावेळी वखर, तिफन, शिवलाट, जू, डवरे, मोघ, इळतकाडी, कासरा, बैलगाडी, चाडं, पास, टिवाळा हे सगळं शेतीला लागणारं साहित्य होतं. आता जर तुम्हाला हे साहित्य विचारलं तर तुम्हाला एकाला सांगता येणार नाही. आलं का लक्षात? त्यावेळेस उडदाचे, मुगाचे, हायब्रिडचे खळं व्हायचे. मधात अशी मेढी रोवल्या जायची, तिच्या बाजून असे बैल बांधले जायचे आणि ते बैल मेढीभोवती गरगर गरगर फिरायचे. पाठीमागून ती गडी हाणायचा त्याला आणि त्यांच्या पायाने ते कणसं तुडवल्या जायचे. नंतर मग काय झालं, खळं झालं की खळंपुंजी व्हायची. खळंपुंजी काय त्या सांजा वरण नारळ, काय ती मजा, लोक जेवाय यायचे. हरवलं ते सगळं आता. आता काहीच राहिलं नाही. आता काय झालं, आधुनिक शेती झाली.
आता शेतीविषयक साहित्याला मी जे तुम्हाला साहित्य सांगितले कोणते? वखर, तिफन, शिवळाट, जू, डवरे, मोघ, इळतकाडी, कासरा, बैलगाडी, साडं, पास, टिवाळा, हे साहित्य तुम्हाला जर दाखवलं तर तुम्हाला याचं नाव पण माहीत होणार नाही. माणूस प्रगत झाला, माणसाला सुबत्ता आली, पैसा आला, पण माहिती आहे का, सुख हरवलं, समाधान हरवलं, प्रेम हरवलं, मान हरवला, नाती आटून गेली. आणि माणूस दुःखी होण्याचं एकमेव कारण आहे त्यात समाधान नाही. म्हणजे समजा तुमच्याकडे जर सायकल असेल आणि तुम्ही एखाद्याची मोटरसायकल पाहिली, तुम्ही म्हणसाल नाही नाही आपल्याला मोटरसायकल घ्यायची. तुमच्याकडे मोटरसायकल असली आणि तुम्ही एखाद्याची कार पाहिली, तुम्हाला काय कारमध्ये मजा आहे, AC, पाणी लागत नाही, हवा लागत नाही. म्हणजे माणूस काय माहिती का आहे त्याच्यात माणसाला समाधान नाही आणि जे नाही ती मिळवण्याचा खटाटोप माणूस करायला. आपण सायकल असताना पायी चालणाऱ्याकडे पाहिलं का नाही तर आपल्याला सुख वाटेल, चला बा आपण सायकल होते पायी आहे. पण आपलं कसं आहे माहिती आहे का, आपलं उलटं आहे. आपण सायकल असताना मोटरसायकलवाल्याकडे पाहतो आणि तिथंच घोळ होतो. आनंद मिळवण्यासाठी, समाधान मिळवण्यासाठी कुठेच जायची गरज नाही बरं का, फक्त तो शोधता आला पाहिजे. लोकांना काय आवडते, आता जगाला काय आवडते, त्यापेक्षा आपल्याला काय आवडते, याला ज्या माणसाला हे कळलं का नाही तो माणूस सुखी. आणि शेवटी काय माहिती आहे का, आयुष्य मनासारखं कुणालाच मिळत नाही. कुणाला वाटतं हिरोनीसारखी बायको करावं, पण मिळते का? नाही. पण वेळ अशी गोष्ट आहे, वेळ कशी गोष्ट आहे माहिती आहे का, कधी कधी भरल्या ताटावरून रिकाम्या पोटानं उठवते, तर कधी कधी भरल्या पोटानं भरल्या ताटावर बसवते, नाही का? आणि म्हणून तुम्हाला माहिती का लेकरो, आनंद शोधायचा असेल ना तर स्वतःच्या काळजात शोधा, तो बाहेर कुठंच नाही. मग पहा, सुख तुमच्या दाराची कडी वाजवल्याशिवाय राहणार नाही. आलं का लक्षात?
वा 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 सर, खूपच सुंदर, खूपच सुंदर सर. नाही सर, एकच नंबर, एक नंबर. सगळ्या पोरांनी टाळ्या वाजवा, टाळ्या.